महिलांसाठी खास टिप्स नंबर एक ज्या महिलांना पिरियड्स व्यवस्थित येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन करावे अर्थातच गरम पदार्थांचे सेवन जास्तीत जास्त करावे नंबर दोन ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त प्रमाणात करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही नंबर तीन ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण करतात त्यांच्या घरात कायम सुख शांती आणि आनंद मिळतो नंबर चार शरीराला अधिक प्रोटीन्स मिळावेत यासाठी जर तुम्ही मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो कारण मांसापेक्षा मुगामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन आढळते नंबर पाच गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमित सेवन करायला हवे गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे अतिशय फायद्याचे ठरते नंबर सहा थकवा अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाण्याचे जास्तीत जास्त सेवन करायला हवे नंबर सात कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडणार नाहीत नंबर आठ ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेचच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढतच जाते नंबर नऊ ज्या स्त्रियांचे केस खूपच गळतात त्यांनी तिळाचे तेल केसांवर लावावे त्याचबरोबर ते खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ते तेल देखील केसांना लावू शकता त्यामुळे केस गळती थांबते नंबर दहा ज्या महिलांना वजन कमी करायचे आहे आणि व्यायाम करायला वेळ भेटत नसेल त्यांनी ग्रीन टी ब्लॅक टी आणि लेमन टी पिण्याची सवय लावावी नंबर अकरा ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या ठिकाणी खाज येत असेल तर त्या ठिकाणी खोबरेल तेल लावावे लगेचच आराम मिळेल नंबर बारा ज्या महिलांना उष्णतेचा खूप त्रास होतो त्यांनी एक ग्लास पाण्यात एक चमचा सब्जा बी टाकून ठेवावी आणि ते पाणी दहा मिनटे तसेच ठेवावे दहा मिनटानंतर ते पाणी प्यावे त्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो नंबर तेरा ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात नंबर चौदा जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधात बडिशोप मिसळून पिते ती स्त्री नेहमी तरुण दिसते नंबर पंधरा ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा जोडवी घालतात त्यांचे पाय दुखत नाहीत नंबर सोळा महिलांना गरोदरपणात पोटाला खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण पोटावर लावावे त्यामुळे पोटावर खाज येत नाही नंबर सतरा ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या देखील पडत नाहीत नंबर अठरा बऱ्याचदा महिलांना अतिकामामुळे थकवा जाणवतो अशावेळी गूळ आणि शेंगदाणे खाणे फायदेशीर ठरते नंबर एकोणीस ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल त्यांनी रोज पपई खावी नंबर वीस रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घातल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे आरोग्य सुधारते नंबर एकवीस ज्या स्त्रिया जेवणात रोज भाकरी खातात त्यांच्या पोटावरची चरबी वाढत नाही नंबर बावीस ज्या महिलांना डिलेव्हरीनंतर दूध कमी असेल त्यांनी मेथीच्या भाजीत ओवा आणि जिरे घालून सकाळी आणि रात्री तीच भाजी खावी नंबर तेवीस जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते नंबर चोवीस गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण दिसतात नंबर पंचवीस ज्या स्त्रियांचे मासिक पाळीत खूप पोट दुखत असेल तर दुधात शतावरी घ्यावी त्यामुळे खूप आराम मिळतो नंबर सव्वीस ज्या स्त्रिया हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबर दुखीचा त्रास होत नाही नंबर सत्तावीस ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर केस बांधून ठेवतात त्यांचे केस घालतात नंबर अठ्ठावीस महिलांनी मॅगीचे से सतत सेवन केल्याने मॅगीमध्ये आढळणाऱ्या शिसे नावाच्या घटकांमुळे त्यांची प्रजनन क्षमता हळूहळू कमी व्हायला लागते नंबर एकोणतीस खूप वेळ मोबाईल आणि टी व्ही पाहणे बंद करावे त्यामुळे मानेचे आणि पाठीचे दुखणे वाढते त्याचबरोबर डोळे देखील कमजोर होतात रात्री झोपण्याच्या किमान एक तास अगोदर मोबाईल बंद ठेवावा नंबर तीस रात्री झोप येत नसल्यास दुधात जायफळ पूड घालून प्यावी लगेचच चा झोप चांगली लागते नंबर एकतीस आयब्रोवर रोज रात्री झोपताना व्हॅसलीन लावल्याने आयब्रोवरील केस दाट व चमकदार होतात नंबर बत्तीस चेहऱ्यावर जास्तीची चरबी असेल तर ती कमी करण्यासाठी रोज किमान दहा मिनटे फेस योगा करावा त्यामुळे चेहऱ्यावरील जास्तीची चरबी कमी होते नंबर तेहतीस जर टाचांना भेगा पडल्या असतील तर एका मेणबत्तीचे तुकडे करून त्यात मोहरीचे तेल घालून गरम करा हे तयार झालेले मिश्रण कोमट झाल्यावर भेगा पडलेल्या टाचांवर लावा त्यामुळे भेगा पडलेल्या टाचा लवकर बऱ्या होतील नंबर चौतीस रोज सकाळी किंवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन करावे त्यामुळे आपले वजन तर कमी होतेच शिवाय चेहरा देखील ग्लो करतो नंबर पस्तीस नेल पॉलिश जास्त काळ टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावी म्हणजे ती कोरडी पडत नाही नंबर छत्तीस चेहरा स्वच्छ करण्यासाठी कधीही साबण वापरू नका साबणामुळे चेहऱ्याची त्वचा खराब होते त्यामुळे चेहरा धुण्यासाठी फेसवॉशचा वापर करावा तसेच फेसवॉश हा आयुर्वेदिक असणे गरजेचे आहे नंबर सदोतीस महिला आपल्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतात असे न करता महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी हाडे मजबूत राहावे यासाठी रोज रात्री एक ग्लास कोमट दूध पिऊन झोपावे नंबर अडतीस नारळ पाणी आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा प्यावे यामुळे केसांचे आरोग्य सुधारते आणि आपली त्वचा देखील उजळते नंबर एकोणचाळीस गरम पाण्याने आंघोळ केल्याने डोळे आणि शरीराचे स्नायू कमजोर होतात शिवाय शरीरावर सुरकुत्या देखील लवकर पडतात यामुळे गरम पाण्याने आंघोळ करणे टाळावे नंबर चाळीस एका आठवड्यातच मानेचा काळपटपणा कमी करण्यासाठी एक चमचा तांदळाचे पीठ एक चमचा बेसन पीठ तसेच एक चमचा मसूर डाळीचे पीठ अर्धा चमचा हळद अर्धा चमचा लिंबाचा रस आणि टोमॅटोचा गर हे सगळे पदार्थ एकत्र करून मानेवर लावावे पंधरा मिनटांनी घासून स्वच्छ करावे यामुळे मानेचा काळपटपणा लवकर कमी होतो नंबर एक्केचाळीस एक ग्लास गरम पाण्यात चार चमचे लिंबाचा रस टाकून पिल्याने आतडे स्वच्छ होतात व अपचनाचा त्रास देखील दूर होतो नंबर बेचाळीस स्त्रियांनी नियमितपणे चेहऱ्यावर क्रीम लावावी त्यामुळे चेहऱ्याची स्किन टाईट राहते नंबर त्रेचाळीस सकाळी रिकाम्या पोटी चहाचे सेवन करू नका चहामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते त्याचबरोबर भविष्यात डायबिटीज होण्याचा धोका देखील संभवतो नंबर चौवेचाळीस आठवड्यातून किमान एकदा संपूर्ण शरीराला तेलाने मसाज करावी यामुळे शरीरातील आळस दूर होऊन शरीर ताजेतवाने होते नंबर पंचेचाळीस चेहरा चमकदार होण्यासाठी प्रत्येक महिलेने आठवड्यातून एकदा किंवा दोनदा चेहऱ्याला स्क्रबिंग करावे घरगुती स्क्रब तयार करण्यासाठी दोन चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर घेऊन एकत्र मिक्स करावा तयार मिश्रणाने चेहऱ्याला हलक्या हाताने स्क्रब करावा नंबर शेहेचाळीस दात किंवा हिरड्यांमधून रक्त येत असल्यास लवंगाच्या तेलात कापसाचा बोळा भिजवून हिरड्या आणि दातांवर लावल्यास लवकर आराम मिळतो नंबर सत्तेचाळीस मेकअप करताना जेव्हाही चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल तेव्हा फाउंडेशनमध्ये थोडे खोबरेल तेल मिसळा त्यामुळे चेहरा कोरडा पडत नाही आणि मेकअप बराच वेळा चेहऱ्यावर टिकून राहतो नंबर अठ्ठेचाळीस ज्या स्त्रियांचा चेहरा सतत ड्राय पडत असेल त्यांनी चेहऱ्यावर गाईचे कच्चे दूध लावावे त्यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद